नमस्कार. विज्ञानापासूनच सुरुवात करणार आहे. तर विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजे निसर्ग आणि समाज याबद्दलच्या ज्ञानाचा शोध घेण्यासाठी पुराव्यांवर आधारित पद्धतशीर अशी पद्धत वापरणे म्हणजे विज्ञान. अशाच काही गोष्टी सांगण्यासाठी मी Harshad संतोष Mangsule, इयत्ता आठवी, दिनेव इंग्लिश स्कूल चंदूर, भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात घेतलेली भरारी या विषयावर बोलणार आहे. स्वातंत्र्यानंतर गेल्या शहात्तर वर्षात भारतात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विषयात भारताने केलेली प्रगती ही अतिशय अचंबित करणारी आहे. भारतीयांचा कायदेमंडळात समावेश झाल्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासाला चालना मिळाली. विज्ञान आणि औद्योगिक मंडळाची स्थापना हे एक द्योतक होते. त्यामुळे भारत स्वतंत्र होईपर्यंत या मंडळांतर्गत पाच संशोधन प्रयोगशाळांची स्थापना करण्यात आली. पुण्यातील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा ही त्यापैकीच एक आहे. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित विकासाचे धोरण स्वीकारले. Ramanujan, Sir C V Raman, S M Bose आणि जगदीशचंद्र बोस यांनी दिलेल्या योगदानामुळे ते प्रभावित झाले होते. तत्कालीन कलकत्ता विद्यापीठ आणि बंगळुरू येथील भारतीय विज्ञान संस्था यांनी दिलेल्या योगदानाची त्यांना कल्पना होती. भारतासमोर असणाऱ्या गरिबी, अज्ञान, मागासलेपणावर मात करण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आधार घेण्याचा त्यांचा ठाम निश्चय होता. ते म्हणतात, राजकारण मला अर्थकारणाकडे घेऊन आले, विज्ञानच आपली गरिबी आणि उपासमारीचे प्रश्न सोडवू शकेल. आपल्या साधन संपत्तीचा कसा विनियोग करायचा हे विज्ञानच दाखवून देईल. आपला देश संपन्न असूनही जनता इतकी गरीब, हा विरोधाभास नष्ट होईल. भारतासमोर अन्न, वस्त्र, निवारा यांसारख्या मूलभूत गरजांची निकष असूनही विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासाला प्राधान्य देण्यात आले. यासाठी प्रथम मनुष्यबळ विकासाला चालना देण्यात आली. भारत स्वतंत्र झाला त्यावेळी भारतात चाळीस विद्यापीठे आणि पाचशे महाविद्यालये होती. आज मितीस भारतात एक हजार विद्यापीठे आणि चाळीस हजारहून अधिक महाविद्यालये आहेत. तंत्रज्ञान क्षेत्रात भारतीय तंत्रज्ञान संस्था स्थापन करण्याचा निर्णय महत्त्वपूर्ण होता. यासाठी पहिल्या टप्प्यात खरगपूर, मुंबई, मद्रास, कानपूर आणि दिल्ली या पाच ठिकाणी या संस्थेची स्थापना करण्यात आली. आज ही संख्या विसावर पोहोचली आहे आणि या संस्थेचा खर्च सत्तर अब्ज इतका आहे. विज्ञान आणि औद्योगिक मंडळांच्या कार्यात मोठ्या प्रमाणात विस्तार करण्यात आला.
बरलॉग यांनी मेक्सिकोमध्ये केलेल्या हरित क्रांतीची पुनरावृत्ती स्वामीनाथन यांनी भारतात केली. देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण असण्याचा संशोधनाचा खूप मोठा वाटा आहे. अन्नधान्य उत्पादन, पशुपालन, जंगले, शेती, अभियांत्रिकी या आणि याहून अधिक विषयांवर संशोधन करणाऱ्या साठहून अधिक प्रयोगशाळा सध्या भारतात कार्यरत आहेत. अवकाश तंत्रज्ञानचा विकास करण्याचा निर्णय खूप धाडसी होता. या क्षेत्रात भारताने देशी बनावटीच्या अग्निबाण आणि उपग्रहांची निर्मिती केली आहे. चंद्र आणि मंगळाच्या कक्षेत अवकाश यान पाठवले आहे. उपग्रहांचा उपयोग संदेशवहन, हवामान अंदाज, खनिज, भूजलाचा शोध, पिकांचे नियंत्रण आणि संरक्षण यासाठी केला जात आहे. संरक्षण सामग्रीबरोबर क्षेपणास्त्राची निर्मिती करून भारताने आपली संरक्षण व्यवस्था मजबूत केली आहे. संरक्षण विषयक संशोधन करणाऱ्या साठहून अधिक प्रयोगशाळा सध्या भारतात कार्यरत आहेत. पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीत भारतीय आरोग्य सेवेत लक्षणीय वाढ आणि सुधारणा झाली आहे. आरोग्य सेवेबरोबरच औषध निर्मिती क्षेत्रात भारताने आपला ठसा उमटवला आहे. भारतात तयार होणाऱ्या आणि कमी किमतीत मिळणाऱ्या औषध आणि लशींचा उपयोग जगभर केला जात आहे. संगणक क्षेत्रात संगणक निर्मित नसला तरी संगणक आधारित सेवा पुरवण्याचा भारताचा महत्त्वाचा वाटा आहे. यासाठी लागणारे कुशल मनुष्यबळ पुरवण्यात भारत अग्रेसर राहिला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत भारत एका टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. औषध निर्मिती, अग्निबाण प्रक्षेपण आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात भारताने यशस्वी पदार्पण केले आहे. तसेच प्रयत्न इतर क्षेत्रात झाल्यास भारतातील विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीचे सार्थक झाले असे म्हणता येईल. धन्यवाद.